नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उरी हल्ल्यात धारातीर्थी पडलेल्या जवानांचं बलिदान विसरणार नाही आणि व्यर्थही जाऊ देणार नाही, पंतप्रधानांनी पाकिस्तानला ठणकावलं. अनेक योजनांद्वारा भाजपा सरकारनं समाजातल्या उपेक्षितांना मुख्य प्रवाहात आणलं, व्यंकय्या नायडू. तीनही सेनादलांच्या प्रमुखांबरोबर झालेल्या बैठकीत पंतप्रधानांनी घेतला सुरक्षेचा आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरून मन की बात कार्यक्रमातून साधणार देशवासियांशी संवाद. गहू, बटाटा आणि पामतेलाच्या आयात शुल्कात केंद्र सरकारकडून लक्षणीय कपात. कानपूर क्रिकेट कसोटीच्या पहिल्या डावात भारतीय फिरकी माऱ्यापुढे न्यूझीलंडची शरणागती, जडेजाचे 5 तर अश्विनचे 3 बळी. आणि राज्याच्या काही भागात आजही पावसाचा जोर कायम, विष्णूपूर आणि राधानगरी धरणाचे काही दरवाजे उघडले. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. उरी हल्ल्यात धारातीर्थी पडलेल्या जवानांचं बलिदान भारत विसरणार नाही आणि व्यर्थही जाऊ देणार नाही अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पाकिस्तानला ठणकावलं. कोणत्याही दहशतवादासमोर भारत कदापि झुकणार नाही याचा पुनरुच्चार त्यांनी आज केरळमधल्या कोझिकोडे इथं जाहीर सभेत केला. जगभरात कुठेही दहशतवादी घटना घडली तरी एकाच देशात त्याची सूत्र सापडतात असं म्हणत त्यांनी पाकिस्तानवर नाव न घेता टीका केली. या एकाच देशामुळे आशियाच्या विकासाला खीळ बसत आहे असंही ते म्हणाले.
एशिया के अंदर जहां जहां आतंकवाद की घटनाएं घट रही हैं, हर देश एक ही देश को गुनहगार मानता है। सवाल सिर्फ भारत का नहीं है, यही एक देश है जो चारों तरफ आतंकवाद को एक्सपोर्ट करने में लगा हुआ है। आतंकवाद ये मानवता का दुश्मन है। पूरे विश्व की मानव जात को मानवतावादियों ने एक होकर के आतंकवाद को परास्त करना ही होगा और आतंकवाद के सामने न हिंदुस्तान झुका है न हिंदुस्तान झुकेगा, आतंकवाद को परास्त करके रहेगा।
गरिबी आणि निरक्षरता यांच्याशी दोन्ही देशांनी एकत्रित लढा देऊन त्यात कोण जिंकतं ते पाहूया, असं आवाहन त्यांनी पाकिस्तानला केलं. केंद्र सरकार गरीब आणि तळागाळातल्या जनतेचा प्राधान्यानं विचार करत असून सर्वांना बरोबर घेऊनच विकास मार्गावर वाटचाल करत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. वंचितांचं सबलीकरण हे केंद्र सरकारचं प्रमुख ध्येय असल्याचं ते म्हणाले. भाजपा केरळमध्ये विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात करू शकेल, असं त्यांनी सांगितलं. भारत ही आज जगातली सर्वात जास्त वेगानं विकास होणारी अर्थव्यवस्था आहे, असं पंतप्रधान म्हणाले. भारतीय सैन्याच्या शौर्य आणि देशभक्तीचा संपूर्ण देशाला अभिमान असून उरी इथं हौतात्म्य पत्करलेल्या सैनिकांचं बलिदान देश कधीही विसरणार नाही, असं मोदी म्हणाले. 21व्या शतकात भारत गरिबीमुक्त असेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त करत त्यांनी समृद्ध भारताचं चित्र उभं केलं.
21वीं सदी में हमारा संकल्प बने कि हिंदुस्तान एक ऐसा देश हो जो गरीबी से मुक्त हो, समृद्धि से युक्त हो. भारत ऐसा देश हो जो भेदभाव से मुक्त हो, समानता से युक्त हो. भारत ऐसा देश हो जो अन्याय से मुक्त हो, न्याय से युक्त हो. भारत ऐसा देश हो गंदगी से मुक्त हो, स्वच्छता से युक्त हो. भारत ऐसा देश हो जो भ्रष्टाचार से मुक्त हो, पारदर्शिता से युक्त हो. भारत ऐसा देश हो बेरोजगारी से मुक्त हो, रोजगारी से युक्त हो. भारत ऐसा देश हो महिला उत्पीड़न से मुक्त हो, नारी सम्मान से युक्त हो. भारत ऐसा देश हो जो निराशा से मुक्त हो, आशा से युक्त हो.
केंद्र सरकारनं अनेक लोकाभिमुख योजनांद्वारे तळागाळातल्या घटकांना मुख्य प्रवाहात आणलं, असं केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केरळमधल्या कोझिकोड इथं चालू असलेल्या भाजपाच्या राष्ट्रीय बैठकीत सांगितलं. भाजपनं आजवर समाजातल्या सर्व घटकांना बरोबर घेऊनच वाटचाल केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे देशाला 30 वर्षात प्रथमच स्थिर सरकार मिळालं, असंही नायडू म्हणाले. केरळच्या जनतेला आजवर विकासाभिमुख सरकार मिळालं नाही, भाजपा ते देऊ शकेल, त्यामुळे केरळच्या मतदारांनी भाजपाला संधी द्यावी, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनीही लोकांशी संवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नवी दिल्लीतल्या निवासस्थानी आज महत्त्वाची बैठक घेण्यात आली. लष्कर प्रमुख दलबीर सिंग सुहाग, हवाई दल प्रमुख अरूप रहा आणि नौदल उपप्रमुख केबी सिंग या बैठकीला उपस्थित होते. देशातल्या सुरक्षाविषयक सद्यस्थितीचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. तसंच उरी इथल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताच्या प्रतिक्रियेबाबतही चर्चा झाली. ही बैठक नित्याचा भाग असल्याची माहिती संरक्षण दलाच्या सूत्रांनी दिली. मात्र उरीमधल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झाल्यानं तिला महत्त्व प्राप्त झालं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बलुची नागरिकांच्या संघर्षाला पाठिंबा दिल्यानंतर जागतिक स्तरावर बलुचिस्तानातील अत्याचाराविरोधात आवाज बुलंद होत आहे. न्यूयॉर्कमधील संयुक्त राष्ट्र मुख्यालयाबाहेर पाकिस्तानच्या बलुचिस्तानमधील अत्याचाराविरोधात निदर्शनं करण्यात आली. जगभरात ठिकठिकाणी पाकिस्तानच्या अत्याचाराविरोधात निदर्शनं होत आहेत. बलुचिस्तान, पाकव्याप्त काश्मीरसह सिंध भागातही पाकिस्तानच्या अत्याचाराविरोधात आवाज उठवण्यात येतोय. तिथं स्वतंत्र सिंधची मागणी जोर धरते आहे. दरम्यान बलूच नेता बरहम दाग बुगदीच्या भारताच्या राजकीय आश्रयाच्या मागणीवर गृह मंत्रालय विचार करत आहे. पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र म्हणून जाहीर करावं यासाठी अमेरिकेत भारतीय अमेरिकन समुदायानं ऑनलाईन याचिका दाखल केली आहे. अमेरिका तसंच भारतासह अनेक देश पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाची झळ सोसतायत. अशा जनतेसाठी ही याचिका महत्त्वाची आहे. ओबामा प्रशासनाकडून या याचिकेवर प्रतिसाद येण्यासाठी किमान 1 लाख स्वाक्षऱ्यांची आवश्यकता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मन की बातद्वारे नागरिकांशी संवाद साधणार आहेत. उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणीवरून हा भाग प्रसारित होईल. पंतप्रधानांच्या मन की बात कार्यक्रमाचा हा 24वा भाग आहे. या भागासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचं आवाहन मोदी यांनी केलं आहे. नरेंद्र मोदी ॲप, MyGov आणि टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून नागरिकांनी त्यांची मतं आणि सूचना कळवाव्यात असंही मोदी यांनी म्हटलं आहे. नागरिकांकडून येणाऱ्या सूचनांमुळे प्रोत्साहन मिळत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. भारतीय हवाई दलानं हवेतून हवेत मारा करणाऱ्या MICA अर्थात मिका या लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली. अद्ययावत मिराज 2000 या लढाऊ विमानातून क्षेपणास्त्रानं लक्ष्याचा वेध घेतला. विमानाच्या आकारापेक्षा लहान आणि कमी उंचीवर उडणाऱ्या लक्ष्यावर क्षेपणास्त्रानं अचूक नेम साधला अशी माहिती संरक्षण मंत्रालयाच्या प्रसिद्धीपत्रकात देण्यात आली आहे. त्यामुळे नजरेच्या टप्प्यापलीकडे हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रधारी मोजक्या देशांमध्ये भारताला स्थान मिळालं आहे. पुढच्या महिन्यात येणाऱ्या सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं गहू, बटाटे आणि पामतेलाच्या आयात शुल्कात लक्षणीय कपात केली आहे. Central Board of Excise and Customs या मंडळानं या करकपातीची अधिसूचना जारी केली असून त्यात पुढील महिना अखेरपर्यंत बटाट्यावरचं आयात शुल्क 30% वरून 10% करण्यात आलंय. गव्हाचं आयात शुल्क 25% वरून 10% करण्यात आलं असून कच्च्या आणि रिफाईंड अशा 5 खाद्यतेलांवरच्या आयात शुल्कात 5% कपात करण्यात आली आहे. अहमदनगरच्या कोपर्डी घटनेतील गुन्हेगारांना फाशी देण्यात यावी, ॲट्रॉसिटी कायद्यात सुधारणा करण्यात यावी तसंच मराठा आरक्षण अशा मागण्यांसाठी राज्यात ठिकठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं मूक मोर्चे काढण्यात येत आहेत. आज नाशिक इथं मराठा मोर्चा काढण्यात आला. यात मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या. तपोवन परिसरातून निघालेल्या मोर्चाची पंचवटी नाशिकमधल्या प्रमुख रस्त्यांमार्गे ईदगाह मैदानावर सांगता झाली. जिल्हाधिकारी बी राधाकृष्णन यांना मोर्चेकऱ्यांतर्फे आपल्या मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं.
धुळे आणि जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 साठी घेतलेल्या जमिनीचा समान मोबदला शासनानं द्यावा या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आज मुक्टीजवळ रास्ता रोको आंदोलन केलं. यामुळे धुळे जळगाव महामार्गावरची वाहतूक सुमारे अर्धा तास विस्कळीत झाली. या रस्त्यासाठी झालेल्या भूसंपादनाच्या वेळी काही शेतकऱ्यांना 20,000 तर काहींना 1 लाख असा वेगवेगळा मोबदला देण्यात येत आहे. त्याकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्याची किती हेक्टर जमीन सरकारनं घेतली याची माहिती लेखी स्वरूपात द्यावी यासह इतर मागण्यांचाही आंदोलकांनी केल्या. याची दखल शासनानं घेतली नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. विदर्भाच्या मुद्द्यावर महाधिवक्ता पदाचा राजीनामा देणाऱ्या श्रीहरी अणे यांनी आज नागपुरात विदर्भ राज्य आघाडी या नव्या राजकीय पक्षाची घोषणा करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार असल्याचं जाहीर केलं. आघाडीच्या वतीनं आज नागपूरमध्ये राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. राज्यात निघत असलेल्या मराठा समाजाच्या मोर्चांवरही त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. गेली अनेक वर्ष मराठा समाजावर अन्याय होत असून त्यांना आरक्षण मिळायला हवं असं ते म्हणाले. देशात ॲट्रॉसिटी कायदा गरजेचा असून त्यात बदल करण्याची आवश्यकता आहे असंही ते म्हणाले. जातीपातीमध्ये वाढत जाणारी तेढ रोखण्यासाठी राज्य सरकारांनी आंतरजातीय विवाहांना विशेष प्रोत्साहन द्यावं असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज हरियाणात रोहतक इथं केलं. आंतरजातीय विवाह करणाऱ्या व्यक्तींना आर्थिक सहाय्याबरोबरच नोकऱ्याही उपलब्ध करून देण्याची सूचना त्यांनी यावेळी राज्य सरकारांना केली. सध्या सामाजिक न्याय मंत्रालयाकडून आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना 2.5 लाख रुपयांचं अर्थसहाय्य दिलं जातं. त्यात वाढ करण्याबाबत विचार चालू असल्याचं आठवले यांनी या कार्यक्रमात सांगितलं. बातमी क्रिकेटची. फिरकी गोलंदाज रवींद्र जडेजा आणि आर अश्विन यांच्या भेदक माऱ्यापुढे पाहुण्या न्यूझीलंडची पहिल्या डावात घसरगुंडी झाल्यानं कानपूर कसोटी क्रिकेट सामन्यात रंगत निर्माण झाली आहे. काल दुसऱ्या दिवस अखेर 1 बाद 152 अशा सुस्थितीत असलेल्या न्यूझीलंडचा डाव भारतीय फिरकी माऱ्यापुढे 262 धावांवर कोलमडला आणि भारताला 56 धावांची आघाडी मिळाली. जडेजानं 73 धावात 5 तर अश्विननं 93 धावात 4 गडी बाद केले. न्यूझीलंडतर्फे विल्यम्सनं 75 तर लेथमनं 58 धावांची खेळी केली. त्यानंतर फलंदाजीसाठी आलेल्या भारतानं आज तिसऱ्या दिवस अखेर 1 बाद 159 धावांपर्यंत मजल मारली असून 215 धावांची आघाडी घेतली आहे. पहिल्या डावाप्रमाणेच मुरली विजय आणि चेतेश्वर पुजारा यांनी नाबाद अर्धशतकी खेळी केली. के.एल. राहुल आज 38 धावा करून तंबूत परतला. आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये सलग चौथ्या दिवशीही मुसळधार पाऊस पडतो आहे. तेलंगणमध्ये 1-2 जिल्हे वगळता राज्यात सर्वत्र जोरदार पर्जन्यवृष्टी होतीये. हैदराबादमध्ये निजामपेठ, हकीमपेठ, बेगमपेठ आणि अलवल भागात लष्कराच्या 4 तुकड्या आणि राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दलाची एक तुकडी मदत आणि बचाव कार्यात गुंतली आहे. अनेक भागात पूरपरिस्थिती गंभीर झाली आहे. बचाव आणि मदत कार्यासाठी बोटींबरोबरच अन्नाची पाकिट आणि औषधही पाठवण्यात आली आहे. पावसामुळे सुमारे 36,000 एकर जमिनीवरच्या पिकांचं नुकसान झालंय.
आज मुंबई आणि ठाणे परिसरात पावसाच्या हलक्या सरींनी हजेरी लावली. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात आज पावसानं काहीशी विश्रांती घेतली. दरम्यान रायगड सुकेळी खिंडीत पुन्हा दरड कोसळली असून मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक ठप्प होऊन दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्यात. मात्र कालपर्यंत झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी झालेली वाहतूक कोंडी आजही पाहायला मिळाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र पाऊस होत असून कणकवली वैभववाडीमध्ये पावसाचा जोर जास्त आहे. कणकवली तालुक्यात मुसळधार पाऊस असून गड नदी आणि जाणवली नदीकाठी पूरस्थिती निर्माण झाली आहे. वरवडे इथं नदीचं पाणी रस्त्यावर आल्यानं आचरा कणकवली रस्त्यावरची वाहतूक बंद झाली आहे. आज सकाळी फोंडा घाटासह आणखी एका ठिकाणी दरड कोसळल्यानं काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला. परभणी जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसानं सरासरी ओलांडली आहे. येलदरी प्रकल्प वगळता सर्व लहान मोठे प्रकल्प तुडुंब भरलेत. जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या निम्न दुधना प्रकल्पातून तसंच गोदावरी बंधाऱ्यातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. नांदेड जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसानं गोदावरी नदी दुथडी भरून वाहते. विष्णूपूरी प्रकल्पाचे 10 दरवाजे उघडण्यात आले असून 2970 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होत आहे. यामुळे गोदावरी नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून आपत्ती व्यवस्थापन सज्ज ठेवण्यात आलंय. लातूर, बीड आणि उस्मानाबाद या जिल्ह्यांसाठी वरदान असलेल्या केज तालुक्यातल्या मांजरा धरणात संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत 112 दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा झाला असून पाण्याची आवक चालूच आहे. जिल्ह्यातल्या 8 मध्यम प्रकल्पांपैकी 4 प्रकल्प 100% भरले असून अन्य 4 प्रकल्प 80% भरले आहेत. बीड जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसातले मोठे प्रकल्प भरले असून अनेक नदी नाले काठोकाठ भरून वाहत आहेत. माजलगाव धरणाचे 11 दरवाजे उघडण्यात आले, तर कुंडलिका धरणाचेही काही दरवाजे उघडण्यात आलेत. जिल्ह्यातल्या 144 प्रकल्पांपैकी 100हून अधिक प्रकल्प पूर्ण भरून वाहू लागलेत. माजलगाव तालुक्यातल्या महातपुरी गावाला पुरानं वेढलंय, तर देवराई तालुक्यातल्या काठोडा, भोगलगाव, जवळा या गावांचा संपर्क तुटलाय. बीडमध्ये आज दिवसभरात तिघांचा मृत्यू झाला. त्यापैकी एकाचा मृत्यू बिंदुसरा धरणाच्या सांडव्यावर सेल्फी काढताना खाली पडून झाला. बुलढाणा जिल्ह्यात आज सकाळपर्यंत 381 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहू लागलेत. मोताळा तालुक्यात एका व्यक्तीचा अंगावर वीज पडून मृत्यू झाला, तर हातनी इथं एक व्यक्ती नाल्याला आलेल्या पुरात वाहून गेलाय. कोल्हापूर धरण क्षेत्रातील पडलेल्या पावसानं राधानगरी धरणाचे स्वयंचलित 7 दरवाजे खुले करण्यात आलेत. पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उस्मानाबाद जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली. जिल्ह्यात आतापर्यंत 669 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सर्वाधिक पाऊस उमरगा इथं पडलाय. या पावसामुळे खरीप पिकांचं नुकसान झालं असून जिल्ह्यातल्या तेरणा, मांजरा, वाशिरा, खेरी या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. हवामान विभागानं आगामी काळातही अतिवृष्टीचा इशारा दिलाय. नाशिक जिल्ह्यात येवला आणि नांदगाव तालुक्यात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये वीज कोसळून तिघांचा मृत्यू झाला. वादळी वाऱ्यासह काल या परिसराला मुसळधार पावसानं झोडपलं, त्यावेळी ही घटना घडली. येत्या 48 तासात कोकण आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 28, किमान 23 अंश सेल्सिअस. नागपूर 32 आणि 24. पुणे 27 आणि 22. औरंगाबाद 27 आणि 21. नाशिक 27 आणि 21. कोल्हापूर 26 आणि 22. रत्नागिरी 25 आणि 23. सोलापूर 26 आणि 21 आणि अमरावती कमाल 26, किमान 22 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. उरी हल्ल्यात धारातीर्थी पडलेल्या जवानांचं बलिदान विसरणार नाही आणि व्यर्थही जाऊ देणार नाही, पंतप्रधानांनी पाकिस्तानला ठणकावलं. अनेक योजनांद्वारा भाजपा सरकारनं समाजातल्या उपेक्षितांना मुख्य प्रवाहात आणलं, व्यंकय्या नायडू. तीनही सेनादलांच्या प्रमुखांबरोबर झालेल्या बैठकीत पंतप्रधानांनी घेतला सुरक्षेचा आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरून मन की बात कार्यक्रमातून साधणार देशवासियांशी संवाद. गहू, बटाटा आणि पामतेलाच्या आयात शुल्कात केंद्र सरकारकडून लक्षणीय कपात. कानपूर क्रिकेट कसोटीच्या पहिल्या डावात भारतीय फिरकी माऱ्यापुढे न्यूझीलंडची शरणागती, जडेजाचे 5 तर अश्विनचे 3 बळी. आणि राज्याच्या काही भागात आजही पावसाचा जोर कायम, विष्णूपूरी आणि राधानगरी धरणाचे काही दरवाजे उघडले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.